हाय हॅलो, तर मग कशा आहात? बरे, मस्त मस्तच असायला हवं. तर मग तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तर मग पहा, पप्पाने आणलेली आहे आज खाऊ <laughs> खायला आणलेले.
तर मग अशी सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि मग मी व्हिडिओला पण सुरुवात केलेली आहे.
आणि हे
चला तर मग इथं आणले होते पापाने सकाळी आणला होता नाश्ता.
मग हे तर पहा, ही मम आज पप्पाने आणलं होतं खायला समोसे आणि कचोरी, कचोरी आणि ही आहे इमारती.
नाश्त्यामध्ये आणली होती ही इमारती. इमारती म्हणजे महाराष्ट्रामध्ये नाही भेटत, जलेबीच भेटते महाराष्ट्रामध्ये. आणि जलेबी सस्ती असते आणि इमारती थोडी महागच असते.
आणि ही तिकडं म्हणजे गावाकडं अशी दुसरीकडे पण अशी ही भेटत नाही, इमारती भेटत नाही असली.
इथं पण महागच आहे. आजकाल तर कोणती पण वस्तू महागच झाली आहे, त्यात काही नवीन नाही म्हणा.
पहा, अशी असती, मस्त लागते खायला. आणि ही थोडी महाग पण असती जलेबीपेक्षा.
पण महाराष्ट्रामध्ये ही जले ही इमारती भेटत नाही, महाराष्ट्रामध्ये जलेबीच भेटते.
जलेबी आपली सस्ती असती आणि ही थोडी महाग असती. तर मग चला मग घेऊया प्लेटमध्ये, सगळ्यांना देते मी.
आणि मग इथं सगळ्यांना आम्ही घेतले होते नाश्ता. आणि मग इथं पप्पाने आणले होते चार समोसे आणि दोन समोसे आणि दोन कचोरी.
तर मग ही दोन आणले समोसे आणि दोन कचोरी, ज्याला जी खायची ती. तुला काय खायची यश?
आणि इथं स्वयंपाकाचा पण टाईम झाला होता.
कचोरी खायची का समोसा खायची?
आणि मग इथं आमचा यश करत होता येडवाणी थोडा.
तरी मामाला दे, ती ठेवून दे, ती चटणी ठेवू इथं, तिथं ठेवू.
आणि मग इथं यशला मी म्हणलं आधी मामाला देऊन ये. तर मग त्यासाठी मी त्याला एक समोसा आधी विचारलं कुणाला काय काय खायची ती, कारण मला आता बटाट्याचं खायचं नाही आहे.
नाही, मामाला खायची ती चटणी दी.
तर मग अभि यश म्हणजे यशला दिलं तर त्याला मामासाठी द्यायसाठी.
याची डाळ थोडी शिजलेली आहे. आता ह्यामध्येच मी हे भोपळा घेतला चिरून, तर मी ह्यामध्येच टाकते, म्हणजे थोडं कसं कुकरमध्ये शिजून जाईल ती.
आणि मग आम्ही सगळ्यांनी पण खाल्लं होतं. आणि मग इथं आजचा बेत होता इडली आणि सांबारचा. तर मग आधी मी डाळ शिजवून घेतली होती. डाळमध्ये टमाटर, लौकी ही चिरून टाकली होती आणि बॅटर पण ही रव्याची इडली केली होती. आणि मग इथं पप्पा आलते नंतर, मग इथं पापासाठी मग चहा ठेवलता आणि त्यामध्ये डाळीमध्ये मस्त असं चहा उकळतोय.
ठीक आहे, ठीक आहे, हा ठीक आहे, मग जा आरामाने है ना. हा ठेव.
आता आहे ना काळजी ही किती पंधरा दिवसाची मलाई असेल ही सगळी मम्मीने काढलेली ठेवलेली फ्रीजमध्ये. आता मेरा तासभर झाले बाहेर काढून ठेवले, तसं गार झाले. आता आपण ह्यामध्ये पातेल्यात काढून ठेवू, म्हणजे टाईम लागत नाही काय नाही.
आता हे सगळं असं घट्ट झालंय ते
आणि ही बघा, ही कस काय आईस्क्रीम दिसत असेल.
आईस्क्रीम नाही ती.
मग नंतर ह्यातलं मम्मीने आधी लोणी काढून घेतली आणि तिथलं म्हणजे दुसरं त्याचं असतं ते ताक चांगलं लागतं आणि एवढे बघायला चांगलं असं चांगला गोळा निघाला आहे आणि हे चांगले कडत आहे इथं.
कडायला लागले हे आता. ठेवलेला आहे चहा,
तर मग इथं परत संध्याकाळचा ठेवला आहे चहा, इथं चांगलं तूप कडत आहे आणि चांगलं तूप निघलं होतं, पावशेरच्या वर तूप झालं.
तूप पण चांगलं पिळतंय.
आता इथं करायच्या होत्या करंज्या, का की करंज्या दिवाळीच्या टायमाला केल्या त्या पण ती संपल्या होत्या, त्यामुळे मग तिळे राहिली होती, त्याची पण मग करंज्या करून घ्यायची आता. मग आधी करंजी तीळ चांगली भाजून घेतली, त्यामध्ये तीळ तीळ आणि गूळ मिक्स करून घेतला. आणि तर मग नंतर करायची होती बालुशाही.
आणि मग मी घेतलं होतं अर्धा किलो मैदा, त्यामध्ये टाकली होती खा खायचा सोडा, मीठ आणि चांगलं असं तिंबून नव्हतं घेतलं, नुसतं आपलं गोळा करून असं ठुलता. आणि मग त्याला पाच मिनिट असं साईडला ठुलतं. आणि मग त्यामध्ये एक वाटी पाणी, एक वाटी साखर आणि चांगलं असं तेल पण गरम झालं होतं, असं चांगलं गोल गोल करून घेतलं होतं पीठ. आणि मग नंतर असं चांगले तळून असे चांगले सोनेरी कलरचे होऊस तर तळून घेतलं, मस्त असे झालते. चल तर मग व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, लाईक शेअर सबस्क्राईब करा.